धरलाय मी आता स्वप्नील रावांचा हातात हात, धरलाय मी आता स्वप्नील रावांचा हातात हात. वटपौर्णिमेच्या दिवशी वडाला फेरे घालते, सात जन्मांसाठी मिळू दे त्याला मला त्याची साथ.
महाराष्ट्र मंडळी, कसे आहात? थोडीशी घाई गडबड होते आहे कारण की ऑलरेडी सगळे पोचलेले आहेत खाली आणि आज आहे vat purnima आणि ही पहिलीच vat purnima असणार आहे प्रियंकाची, त्यामुळे मी देखील हाफ डे घेऊन आलेलो आहे कामावरनं. सो फटाफट जाऊया खाली, भेटूया तुम्हाला आणि हा संपूर्ण व्लॉग एन्जॉय करूया. मग प्रियंका, कसं वाटतंय?
पहिली vat purnima लग्नानंतरचा पहिला सण आहे. थोडी एक्साइटमेंट होती पण खूप छान झालं सगळं काही, जसं ठरवलं होतं तसंच झालं. आणि मुळात ही पूजा यासाठी केली जाते की जेणेकरून आपल्या म्हणजे नवऱ्यासाठी तो आपल्या तो जन्मी मिळावा. सो त्यासाठी सात फेऱ्या मारल्या, पूजा केली, वाण हे हे सगळं दिलं आणि सगळ्यापैकी छानपैकी झालं. सो आज उपवासही धरलेला त्यासाठी आणि स्पेशली स्वप्नीलनेही उपवास धरलेला.
येस, आणि मीही प्रियंकासाठी खास उपवास धरलेला आहे. अजूनही आम्ही काही खाल्लं नाही, मला खूप भूक लागली कारण की मी कधी उपवास पकडलेला नव्हता याआधी, म्हणजे पूजेला पकडला होता लग्नात, तर मला प्रियंकाने खास कॉफी आणली होती आणि मी अजूनपर्यंत फक्त मला वाटतं एकदा चहा पियालोय, त्यानंतर अजून प्रियंका पाणीही नाही पियाले, मी चहा पियालेलो आहे.
मी तर पाणी पण नाही प्यायलं.
म्हणजे मी थोडंसं काहीतरी हे आहे पाणी बिणी पितोय.
पण तुम्हाला काय वाटतं, स्वप्नील सात जन्मी असावा का माझ्यासोबत?
हा क्वेश्चन त्यांना विचारण्यापेक्षा तुझ्या अंतर्मनाला विचार. <laughs> जोक सपाट.
जोक सपाट, बट हवाय
तर खरंच खूप महत्त्वाचा सण आहे आणि पहिलाच सण आहे आमच्या दोघांचा या लग्नानंतरचा. आणि vat purnima नेहमीच ऐकत आलोय, आईबरोबर यायचो, आज बायकोबरोबर आलोय <laughs> ॲक्च्युली. आणि व्लॉग असाच बनवतोय कारण की एक फन आठवण म्हणून आमच्याबरोबर राहील आणि पहिली vat purnima म्हणून हा व्लॉग आहे.
आठवण, पहिली vat purnima म्हणून.
वटपौर्णिमेची माहिती तुम्हाला माहितीच असेल, ती मी वेगळी सांगण्यात काही असा अर्थ नाही आहे त्या ह्याच्यामध्ये.
अर्थ
आणि आमचं
खरं तर एक रिझन आहे की वडाचं झाड म्हणजे एक सायंटिफिकली रिझन बोलायचं झालं तर वडाचं झाड हा आपल्याला ऑक्सिजन देतो आणि रोजच्या धगाधगीच्या जीवनात पूर्वीच्या काळातल्या ज्या बायका होत्या त्यांना बाहेर पडण्यासाठी एक हा सण की जेणेकरून हा त्यांचा सण आहे तो त्यांच्या नवऱ्यासाठी केला जातो. सो त्या सणासाठी त्या बाहेर येतात, जेणेकरून वडाच्या भोवती सात फेऱ्या मारल्याने किंवा त्या निमित्ताने ते एकमेकांना भेटतात आणि ऑक्सिजन देत असल्यामुळे वडाचं झाड हे आयुष्य आपला दीर्घायुष्य नेहमीच देतं.
भेटतात, दीर्घ देत होतो.
सो हे एक सायंटिफिक रिझन झालं, बट खरं सगळे ॲक्च्युली हे नवऱ्यासाठी करतात आणि vat purnima हा नवीन नवरी ते म्हणजे सगळ्याच बायका आपल्या नवऱ्यासाठी करतात.
येस येस येस, खूप छान माहिती दिली तुम्ही <laughs> एकदम टेक्निकली आणि सगळं वेगळी सांगितली खरंच.
मी सायंटिफिकली विचार So I don't
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रियंका एक खास उखाणा होऊन जाऊ दे.
ही उखाणा आता मला विचार मी विचारच नाही केला मुळात.
येस येस येस, एक उखाणा होऊन जाऊ दे काहीतरी एखादा, म्हणजे विचार नसेल तरी चालेल एखादा. लवकर लवकर.
धरलाय मी आता स्वप्नील रावांचा हातात हात, धरलाय मी आता स्वप्नील रावांचा हातात हात, वटपौर्णिमेच्या दिवशी वडाला फेरे घालते, सात जन्मांसाठी मिळू दे त्याला मला त्याची साथ.
क्या बात आहे, एक नंबर उखाणा झालाय चाबूक. आता जाऊया वरती, बाकीच्या विधी करायच्या ते करूया. आई बी सगळे थांबलेले आहेत आणि सगळ्यात महत्त्व प्रियंकाला ऑफिसला सोडायचं आहे, बाबांकडे पण जायचं आहे, तिकडे घरी जायचं आहे.
ऑफिस
नाही ते
कौस्तुभ नाहीये.
ना सांगतोय तुला.
सो सगळे आता ट्रेडिशनल फॉलो करतात, एकमेकाच्या पाया पडतात आणि एकमेकीला वाण देतात.
हा ना, राहतच नाही.
नाही
चावायला दोन आल्यापासून सांगतो, दोन दिवस झाले.
डॉक्टर मॅन्डेटरी.
काय डॉक्टर पाय बघ तुझा. झालंय. असं वाटतं.
काय आवडते स्वप्नील पैसे.
तिच्या पण त्याच्यात दे. पप्पा पण आणायला गेले.
आमची पहिली वहिली vat purnima कंप्लीट झालेली आहे. तसंच आता खूप साऱ्या गोष्टी बोलून झाल्यात, खूप गोष्टी घडलेल्या आहेत, केलेल्या आहेत आम्ही. सो उखाणा कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. तसंच आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.